सातारा शहर आणि त्याच्या परिसरातील पर्यटन स्थळे महाराष्ट्राच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक संपत्तींना साजेशा आहेत. सातारा हे केवळ ऐतिहासिक किल्ले आणि वैभवशाली वारसाने समृद्ध नाहीत, तर तेथे निसर्गाच्या अद्वितीय अद्भुततेचा आनंदही घेता येतो. नमस्कार, मी रेणुका. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळे. यामध्ये येतो अजिंक्यतारा किल्ला. साताऱ्याच्या मध्यवर्ती भागात असलेला हा किल्ला मराठा साम्राज्याच्या सामरिक इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे. किल्ल्यावरून सातारा शहराचा विहंगम नजारा पाहता येतो. हा किल्ला शिवकालीन आणि पेशव्यांच्या काळातील महत्त्वाचे संरक्षण स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. सज्जनगड किल्ला. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्यामुळे हा किल्ला विशेष धार्मिक महत्त्व राखतो. या किल्ल्यावर समर्थ रामदास स्वामींचे समाधीस्थळ आहे. येथील शुद्ध वाऱ्याचा आणि निसर्गाचा अनुभव शांतता देणारा आहे. नंतर येतो प्रतापगड किल्ला. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पराभव याच किल्ल्यावर केला होता. हा किल्ला साताऱ्यापासून 75 किलोमीटर अंतरावर असून इतिहासप्रेमींसाठी एक खास आकर्षण आहे. किल्ल्यावर शिवकालीन स्थापत्य शैलीची झलक पाहायला मिळते. बारामोटेची विहीर. लिंब गावाजवळील ही पुरातन पायऱ्यांची विहीर स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. ही पाहण्यासाठी दूरवरून पर्यटक येतात. यानंतर पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील नैसर्गिक स्थळे. कास पठार. फुलांचे पठार म्हणून प्रसिद्ध असलेल्या कास पठाराला 2012 साली युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा दर्जा देण्यात आला. पावसाळ्यात येथे विविध रंगी आणि दुर्मिळ फुलांचे गालिचे दिसतात. निसर्गप्रेमी आणि वनस्पती अभ्यासकांसाठी हे ठिकाण अत्यंत महत्त्वाचे आहे. ठोसेघर धबधबा. साताऱ्यापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेला हा धबधबा पावसाळ्यात पर्यटकांना खास आकर्षित करतो. येथील शांत वातावरण, धबधब्याचा आवाज आणि निसर्गरम्यता एक अद्वितीय अनुभव देतात. नंतर आहे बामणोली. शांत तलाव, हिरवाईने नटलेले डोंगर आणि बोटिंगची सुविधा असलेले हे ठिकाण नैसर्गिक प्रेमींसाठी आदर्श आहे. येथून कास पठाराला किंवा तापोळा या ठिकाणी जलमार्ग जाण्यासाठी बोटी उपलब्ध आहेत. पुन्हा येते येवतेश्वर. येथील प्राचीन मंदिर आणि शांत निसर्गरम्यता ध्यानधारणा किंवा विश्रांतीसाठी योग्य आहे. उन्हाळ्यात येथील थंड हवामान मनाला प्रसन्न ठेवते. पाचगणी. पाच टेकड्यांच्या कुशीत वसलेले पाचगणी हे ठिकाण शांत आणि थंड हवेचं पर्यटन स्थळ आहे. येथील नैसर्गिक सौंदर्य, स्ट्रॉबेरी फार्म्स आणि सुरेख निसर्गरम्य दृश्ये पर्यटकांना मोहात पाडतात. यानंतर पाहूयात साताऱ्याचा सांस्कृतिक वारसा.
जुना राजवाडा आणि नवा राजवाडा. जुना राजवाडा साधारणतः 300 वर्षापूर्वी बांधला गेला होता, तर नवा राजवाडा 200 वर्षापूर्वीचा आहे. राजवाड्यातील शिल्पकला आणि वास्तुशैली ऐतिहासिक महत्त्व दर्शवतात. पोवई नाका येथील शिवाजी महाराजांचा पुतळा. हा पुतळा शिवाजी महाराजांना तोफेसमोर उभ्या स्थितीत दाखवतो, जो साताऱ्यातील इतर पुतळ्यांपेक्षा वेगळा आहे. आता साताऱ्याच्या खाद्यसंस्कृतीबद्दल म्हणाल तर आरारारारा खतरनाक. साताऱ्याचे कंदी पेढे हे गोड पदार्थांमध्ये विशेष स्थान ठेवतात. शुद्ध दूध वापरून बनवलेले कंदी पेढे कमी गोडसर आणि खास चवदार असतात. या पेढ्यांची चव चाखण्यासाठी दूरवरून पर्यटक येतात. सातारा हे इतिहास, निसर्ग आणि संस्कृतीचा अनोखा संगम आहे. प्रत्येक प्रवासात आपल्याला येथील सौंदर्य, पारंपरिक खाद्य आणि इतिहासाचे दर्शन घडते. साताऱ्याला भेट देणे म्हणजे आयुष्यभर लक्षात राहणारा अनुभव मिळवणे. तुम्हाला आमचा हा जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला इतर कोणत्याही पर्यटन स्थळाविषयी माहिती हवी असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि सबस्क्राईब करा Pahila Number. धन्यवाद.